जर तुम्ही नर्मदेच्या दर्शनाला गेलात, गंगेपेक्षा सुद्धा कणभरजीचं महत्त्व जास्त आहे असं मला म्हणायला काही हरकत नाही. अशी नर्मदा मैया, अथंग वाहत असलेलं पाणी आणि उगमापासून समुद्रापर्यंत वाहत असताना कोणत्याही प्रकारचा थांबा न घेता जी गंगा थेट समुद्राला भेटते अशी नर्मदा मैया. त्या नर्मदा मैयाची परिक्रमा करून आमचे वडील, आमचे दादा आज ती परिक्रमा करून पूर्ण होऊन गंगा भेट करून आज ह्या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. आमची आई पण आली, आमची आत्या पण आली आणि आमचे वडील पण आज ह्या ठिकाणी आलेले आहेत. नर्मदेची परिक्रमा एसटीने नाहीत, त्यांनी पायी केली आणि अवघ्या पावणे तीन महिन्यामध्ये पूर्ण करून आज ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या मुलांचा हा सोहळा पाहण्यासाठी कसे बोलतात, काय बोलतात. मुलाचं कौतुक बाकीचे जग करील याच्यात महत्त्व नाही. जेव्हा आईवडिलांना सगळ्यात जास्त आनंद होतो ना, तो आनंद शब्दामध्ये मोजता येणारा नाहीत, पैशाने मोजता येणारा नाहीत. कारण का, त्यांनी व्यक्त केलेला आनंद सगळ्या जगतामध्ये मोठा आहे. भगवंताही भगवंताने जरी आनंद व्यक्त केला परंतु तो आनंद कमी पडेल, कारण आईबापांनी केलेले कोड कौतुक हे सगळ्यात श्रेष्ठ असतं. म्हणून त्याच अनुषंगाने आज आमचे आई बाबा दोघंही आलेले आहेत. नर्मदा मैयाचा हा एक संबंध सांगेन मी तुम्हाला. या भारतवर्षामध्ये काही लोकांचे अत्यंत महत् उपकार आहेत. भगवंत जन्माला येतात धर्माचं रक्षण करण्यासाठी. साधू जन्माला येतो जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. लोकांना नाहीसं करण्यासाठी साधू जन्माला येत नाहीत. समाजाला नाहीसं करण्यासाठी किंवा समाजाला त्रस्त करण्यासाठी साधू येत नाहीत. जन्माला अवताराला येत असताना यदा कदाचित एखादा खटाळा खट्याळ आला, जर मनात भावना झाली, फक्त पाहिलं तरी त्यांना भस्म करून टाकण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. परंतु तसं करत नाहीत. त्यांचा वाकडेपणा, जे खळांची खळपणा घालवण्याचं काम संत करत असतात. विसोबा खेचर माऊलीला त्रास देतात आणि त्रास दिल्यानंतर सुद्धा विसोबा खेचरांना माऊली मुक्ताबाई आवाज देते, का हो काका, काय खेचरासारखे पाहतात, आत या ना, मांडे भाजलेले आहेत, तुम्हालाही थोडा देऊ का? लाज वाटती. ज्यांना आपण मधुकरी मागू दिलं नाहीत ते आपल्याला मांडे खाण्यासाठी निमंत्रण देत आहेत. अंतकरणात पश्चाताप होतो आणि त्याच माऊलीचा उपदेश घेऊन जेव्हा नागनाथाच्या चरणाजवळ जातात, त्याच नागनाथाच्या चरणाजवळ गेल्यानंतर जेव्हा नामदेवरायांना कच्चं ठरवलं जातं, त्याच नामदेवरायांना सांगितलं जातं तुम्ही नागनाथाचं दर्शन घेण्यासाठी जा, त्या ठिकाणी तुमचे गुरुदेव वाट पाहतात. जे गुरुदेव ज्या गुरुदेवांनी ज्ञानोबारायांना भिक्षा मागू दिली नाहीत त्यांना एवढी योग्यता प्रदान केली का नामदेव महाराजांचे गुरु विसोबा खेचर झाले. जे खळांची व्यंकटी सांडो. आपल्याला जर यदा कदाचित चालता चालता एखाद्याचा पाय लागला तरी आपण चार वेळेस बोटं मोडत मोडत सांगतो, हिला दिस फुटले होते का? ज्या ज्ञानोबारायांना साधूला त्रास दिल्यानंतर सुद्धा तो त्रास सहन करतात का? विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी. म्हणून त्याच ज्ञानोबारायांना उपमा देत असताना मुक्ताबाईने साधी सुधी उपमा दिली नाहीत, योग्याची उपमा दिली.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
योगी पावन योगी पावन योगी पावन योगी पावन
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, योगी पावन
नमनाचा, योगी पावन नमनाचा.
योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. सगळ्या जगताचे अपराध पोटामध्ये घालून योगीजन जगताच्या कल्याणासाठी अतूट अशी साधना तप करतात. एका खूप मोठ्या वक्ताचे श वक्त्याचे शब्द आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव तुम्ही ऐकलेलं असेल. त्यांच्या मुखातील जे काव्य बाहेर पडते ना, त्यांनी एक शब्द ह्या भारतवर्षासाठी वापरला आहे. हे तप तप की भूमी है, हे तितिक्षाची भूमी है, तितिक्षा की भूमी है. ही भूमी आहेत ना भारतवर्ष, ही सामान्याची भूमी नाहीत. तुम्ही जगामध्ये फिरा, ही साधना करणारे असे योगी जपी तपी साधू सज्जन महात्मे भारताशिवाय इकडे तिकडे भट पाहायला मिळणार नाहीत. या जगतामध्ये कोणतंही अंकुरित होणारा जीवात्मा या भूमीवर प्रेम करतोय, ह्या भूमीसाठी समर्पण करतोय. समर्पण करत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये एक समर्पणाची भावना आहे. एकदा मुलीच्या डोक्यावर अक्षदा पडल्या की ती आपल्या पतीसाठी सर्वस्व समर्पण करते. एखादा मुलगा जन्माला आला तर तोच मुलगा त्याच्याकडे पहा तुम्ही, सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. आपल्या स्वतःच्या आईबापांसाठी पुंडलिकासारखा भक्त याच भूमीमध्ये जन्माला आला. नव्हे नव्हे, जर यदा कदाचित तुम्ही चांगुणाची कथा ऐकली, अनुसयाची कथा ऐकली, तीच अनुसया अमेरिकेमध्ये जन्माला येते. जागेवर आहात ना तुम्ही अमेरिकेमध्ये? <laughs> नाही ना, नाही. हीच भारतभूमी आपल्या पतिदेवांसाठी सर्वस्व समर्पण करते. एवढं नाही हो, तिन्ही देवतांना एवढं ब्रह्मांडाची उत्पत्ती करणारे, पालन करणारे, संहार करणारे तिन्ही देवता बालक रूपाने नटवण्याचं काम एक पतिव्रता करते. ही सामान्यांची भूमी नाही. नाही नाही. एक जा सांगेन तुम्हाला, थोडासा प्रसंग सांगेन. अरे एखाद्या तरुणाला विचारलं, तू सीमेवर कशावर कशासाठी चालला, कशासाठी? नाही बुवा, बस नोकरी मिळत नाही म्हणून बस आता तिथं जायचं, झोपा काढायच्या, आणि झोपा काढल्यानंतर भल्ला मोठा पगार भेटतो आणि पगार भेटल्यानंतर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो, याच्यासाठी जातो? नाही ना, नाही नाही नाही. दोन वर्षाची गोष्ट आहे, सांगतो. मध्य प्रदेशमध्ये कीर्तन होतं.
मारुड गाव तुम्ही नाव ऐकलेलं असेल नसेल, पांढुर्णा, त्या ठिकाणी कीर्तन झाल्यानंतर रिझर्वेशनची व्यवस्था केलेली होती. गाडीमधून येत असताना काही सुट्टीसाठी काही आपले जवान आमच्या डब्यामध्ये होते. डब्यामध्ये असा आमच्या पवनदादासारखे पोरगा होता. महाराज म्हटलं, सहज विचारलं, लग्न झालं का? लग्न हो म्हणे महाराज, लग्नाची आख्यायिका खूप मोठी आहेत. सीमेवर रणसंग्राम परकीय लोकांसाठी करावा लागतो आणि जेव्हा डोक्यावर अक्षदा पडण्याची वेळ येते ना, तेव्हा आपल्याच लोकांशी रंग रणसंग्राम करण्याचा योग येतो. सहा महिने लग्न झाले म्हणे महाराज. लग्न होत असताना जेव्हा मुलगी पाहायला आली, मुलीला पटलं, आपल्या देशाची सेवा करणारा तरुण माझ्या जीवनात प्राप्त होतोय, खूप चांगलं होतं, खूप सगळ्या लोकांना पटलं. आणि पटल्यानंतर त्या आजीने बोलवलं, त्या मुलीच्या आजीने त्या मुलीला बोलवलं, अरे म्हणे तुझ्या डोक्याचं पाणी झालं काय, याच्यासोबत लग्न करू नको, पंधरा वीस हजार रुपये एखादा एखादा टेम्परवारी कामाला जाणारा पोरगा असेल ना त्याच्यासोबत लग्न कर, परंतु याच्यासोबत लग्न करू. म्हणे झालं तरी काय? अरे म्हणे सदैव सतत ज्याचं हृदय आपल्या करकमलावर घेऊन प्रवास करणारा जो जीवात्मा आहे त्याचं नाव हा आर्मी आर्मी मॅन आहेत, फौजीवाला आहेत, याच्या भानगडीत पडू नको. कधी तुझ्या डोक्याचं कुंकू पुसेल सांगता येत नाही. जर तुझ्या डोक्याचा कुंकू पुसेल हे तुझी शाश्वती नाही, तुझ्या सौभाग्याचं लेणं तुझं अबाधित राहील याची शाश्वती नाही, तर तू त्याच्यासाठी लग्न कशाला करते? हे शब्द माझ्या पत्नीने लग्न झाल्यानंतर मला सांगितलंय म्हणे. त्याचं उत्तर देत असताना त्या मुलीनं खूप गोड उत्तर दिलं बरं का. आई, आजी, माझे आजोबा कुठे म्हणे? आजोबा जाऊन म्हणे दहा वर्ष झाले, दहा वर्ष झाले म्हणे, दहा वर्ष झाले आणि अजूनही तू आहेत, म्हणजे तू विधवा म्हणूनच वागते ना? हो म्हणे, हो म्हणे. आजोबा कशाने गेले? आजोबा गेले म्हणे दारू पिऊन गेले. दारुड्या नवरा तुझ्या पदरात पडला तर तो दारू पिऊन तुझ्या अगोदर गेला तरीही तुला वैधव्य प्राप्त झालं. माझा पती कधीही जरी गेला तरी मला वैधव्य प्राप्त होणार नाहीत. एका रणक्रांती करणाऱ्या रणांगणाची रणरागिणी म्हणून जर मला आयुष्य जगावं लागलं, माझे पतिदेव जरी गेले तरी मी एक उंच मानेने पाहून या या भूमीवर पाय टाकेल, याच्यासारखा माझ्या जीवनात दुसरा आनंद नाही. हे शब्द फक्त आपल्याला भारतवर्षामध्येच ऐकायला मिळतात. हे शब्द फक्त भारतवर्षामध्ये या भारतभूमीमध्येच पाहायला मिळतात. अशी ही तपोभूमी सामान्याची भूमी नाही. शेतकऱ्याकडे पाहिल्यानंतर तो म्हणतो पोटासाठी फक्त एवढंच धान्य लागतं, मी राब राब राबतो, जगतामध्ये आपलं कोणी उपवासी राहता कामा नये. पोटाची खळगी भागवण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत टोपलीमध्ये भाजीपाला विकणारा जेव्हा तो विकत असतो ना, त्याला विचारलं जातं, अरे बाबा दिवसभर काबाड कष्ट केल्यानंतर पाचशेच रुपये हातात पडतील, पाचशे रुपयासाठी एवढी खटपट कशाला करतो? तो म्हणतो ते पाचशे रुपये पाचशे जणांचं पोट भरण्याचं काम करतील.
पाचशे रुपये पाच पाचशे लोकांचं पोट भरण्याचं काम करतील. शेतकऱ्याचं उत्तर हे आहेत. आणि शूरवीर जेव्हा सीमेवर लढतो, लढत असताना त्याचंही उत्तर एक आहे, माझे डोळे उघडे राहिले तरी चालतील, परंतु सगळ्या भारतवर्षाच्या लोकांचे डोळे जेव्हा संध्याकाळच्या समयाला निश्चिंततेने झाकतील तेव्हा माझे डोळे उघडे राहिल्यानं मला दुःख वाटणार नाही. या दोघांचा समन्वय फक्त आपल्या भारतभूमीमध्येच पाहायला मिळतो ना. भूमी ही समर्पणाची भूमी आहे. प्रत्येक जीव जन्माला येत असताना आपलं काहीतरी कर्तव्य आहे या अनुषंगाने जीवन जगत असतो. स्वतःसाठी जीवन जगण्याची भूमिका या भारतामध्ये पाहायला मिळत नाही. आपण पूर्ण पूर्ण जगाचा प्रवास करा, जगतामध्ये स्वतःचं समर्पण, स्वतःचं जीवन समर्पण करण्यासाठी बाकीच्या देशांमध्ये बाकीच्या लोकांची भूमिका पाहायला मिळत नाही आपल्याला. स्वतःचं घर, बस हम दो हमारे दो, हीच भावना असते. आपण जगासाठी काहीतरी कर्तव्य करावं ही भावना पाहायला मिळत नाही आपल्याला. शूर असो, किसान असो, शेतकरी असो, साधू असो, मनामध्ये एकच भावना असते, आपल्यावर काहीतरी कोणाचं तरी ऋण आहे आणि त्याच ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील असावं ही भावना मनामध्ये बाळगून प्रत्येकाचा प्रवास आहे. नवनाथांचा जन्मसुद्धा जगत कल्याणासाठी झालेला आहे, स्वतःच्या उद्धारासाठी नाहीत. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, तयाही कर्तव्य असे उरले.